शासकीय सेवेत समायोजन करण्याच्या प्रमुख मागणीला घेऊन राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचारी बेमुदत संपावर. गोंदिया जिल्ह्यातील 750 कर्मचारी संपात सहभागी, तर 15 दिवसापासून बेमुदत संप सुरूच. याच आरोग्य सुविधांवर विपरीत परिणाम. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे गोंदिया जिल्हा प्रतिनिधी दिगंबर नंदेश्वर यांच्याकडून. राष्ट्रीय आरोग्य अभियानमध्ये काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचारी यांनी जुलै महिन्यात आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन पुकारले होते, परंतु सरकारने अद्यापही त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या नाही. त्यामुळे गोंदिया जिल्ह्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्या पूर्ण होत नाही, त्यामुळे पुन्हा एकदा बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. गोंदिया जिल्ह्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत असलेले 750च्या वर कंत्राटी कर्मचाऱ्यांनी या संपात सहभाग घेतला आहे. गेल्या 15 दिवसापासून बेमुदत संप सुरू असून याचा आरोग्य सुविधावर विपरीत परिणाम देखील झाला आहे. उपोषण मंडपाला आमदार संजय पुराम यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन त्यांच्या मागण्या रास्त असून त्यांच्या मागण्यांची अंमलबजावणी करण्यास आरोग्यमंत्र्यांशी चर्चा करून मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले आहे. तर आंदोलनकर्त्या अर्चना वानखेडे यांनी शासनाने GRनुसार 1 ते 1.5 वर्ष लोटूनही मागण्या पूर्ण न करता आमच्यावर अन्याय करत असल्याचा आरोप शासनावर केला आहे. तसेच परमनंट नियुक्ती देण्यात यावी व विविध मागण्यांकरिता आमदार संजय पुराम यांना संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.